वीस ते पंचवीस म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहे. बघू शकता आपण म्हशी.
वरडा टाका त्याच्यात.
बघा, वेलेली म्हशी पाच ते सहा दिवस झाले वेलेला, चीक भरतो सध्या सात ते आठ लिटर चीक देऊ राहिली. या मुरा प्युअर जाती म्हणतो, मोठी म्हशी, टॉप क्वालिटीची म्हशी. बघा, ही दोन नंबरची मोरा म्हैस, ही दहा ते अकरा लिटर दूध देऊ राहिली सध्याला. आठ नऊ दिवस झाले वेलेला. या
पुढची माहिती पुढली पुढली.
या या. बघ, ही एक वेलेली म्हशी मित्रांनो, एक आठ ते दहा दिवस झाले वेलेला, बारा लिटर दूध देते सध्याला.
आहे पूर्णतः.
बारा लिटर दूध भरू राहिली, दहा ते अकरा दिवस झाले आणलेला. पार्टी झाली मित्रांनो तिला खाली. ही तपासणी मित्रांनो चार महिन्याची.
शंकरराव.
ये ये.
काय नेमकी जायचं का?
एक वेलीला आहे मित्रांनो, हिला पंधरा दिवस झाले वेलेला, दहा लिटर दूध देते. ही बघा मित्रांनो, ही मोठी म्हैस आहे टॉप क्वालिटीची, सध्या चौदा लिटर दूध देते, वेल्याला पंधरा दिवस झालेत. खाली पार्टी. ये, चौदा लिटर दूध गॅरंटीड, टॉप म्हशी मोठी. ये. ही बघा मित्रांनो, ही पहिली वगैरे चार दात वेलेली, ही पण एक आठ दिवसाची, ही आठ ते नऊ लिटर चिक देऊ राहिली. चार दात पारडी आहे मित्रांनो, प्युअर जातीवंत आहे हरियाणा. ही एक मोरा जातीची आहे मित्रांनो, दुसऱ्या वेताची. हे एक आठ ते दहा दिवस बाकी हिला. ही पण प्युअर मोरा आहे. ही बघा मित्रांनो, हिला दहा ते दहा ते अकरा दिवस झाले वेलेला, बारा लिटर दूध, बारा लिटर दूध हिला. प्युअर जातीला मोरा आहे आणि टॉप क्वालिटीची म्हशी. खाली पार्टीच्या बारा लिटर दूध भरता येईल.
ते शेळी मागं लागा ना.
हे बघा शेतकरी मित्रांनो, ही वेलेली आहे. हे दहा ते अकरा दिवस झाले वेल्याला आणि दहा अकरा लिटर दूध देऊ राहिली सध्या. टॉप क्वालिटीची म्हशी मोठी. ये टॉप क्वालिटीची मोठी म्हशी मित्रांनो, बघू शकतो आपण. खाली कास वगैरे एकदम निर्मळ आहे. ही मोठी म्हशी मित्रांनो, एक टॉप क्वालिटीची मोरा म्हशी ही पण. हिला बी बारा ते तेरा लिटर दूध आहे. ही वेलेली आहे का आठ ते दहा दिवसाची वेलेली आहे. टॉप म्हशी. ये बघू शकता आपण, कास वगैरे सुंदर आहे. मोठी म्हशी मित्रांनो. ही बघा मित्रांनो, जाफर म्हशी विक्रीसाठी. हिला बी आठ ते नऊ लिटर दूध भरता. हिला आठ दिवस झाले वेलेला. दहा ते बारा लिटर दूध देण्याची कॅपॅसिटी आहे मित्रांनो हिची. मोठी म्हशी मित्रांनो ही पण. शिंग कापलेले थोडे थोडे, दावणीला टेकत असल्यामुळे आम्ही शिंग कापले तिचे. ही बघा शेतकरी मित्रांनो, ही एक मांडीवरची म्हशी आहे. एक आठ ते दहा दिवस घेईन यायला. मोठी म्हशी मित्रांनो ही पण टॉप क्वालिटीची मोरा आहे जातीला, प्युअर मासाने. कासाला वगैरे एकदम सुंदर आहे. सड वगैरे एकदम छान आहे. धन्यवाद. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेतकरी मित्रांना शेअर करा. जय श्रीकृष्ण.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा.
शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय श्रीकृष्ण.